नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही जात आहोत फिरायला. कुठे जात आहोत ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते तुझा सबस्क्राईब करा. तर आम्ही 7-7:30ला निघालो होतो, कारण की ह्या दिवशी ना मोर्चा होता वाटतं, काही मराठा लोकांचा मोर्चा होता ना, तर इकडून आमच्या इकडूनच जाणार होते रॅली. तर यांनी मला सांगितलं की चल आपण पटकन जाऊ, नाही तर मग रस्ता जर ब्लॉक झाला तर जाता येणार नाही म्हणून मला यांनी 7 वाजेलाच उठायला लावलं होतं. आम्ही मस्त रेडी झालेलो होतो आणि ब्लँकेट आणि हा पिलो घेतलेला आहे मी. जेव्हा पण आम्ही जातो ना तर मी माझं छोटंसं ब्लँकेट आणि पिलो घेते, मस्त आराम करता येतो गाडीमध्ये. आणि मस्त गणपती बाप्पाचं डेकोरेशन पण केलेलं होतं आणि खूप छान असं वातावरण होतं. सकाळी सकाळी निघालोत ना म्हणून. तर खूप दिवसापासूनची प्लॅनिंग होती आणि यांनी सगळं बुक करून ठेवलेलं होतं. माझ्यासाठी सरप्राईज होतं, बड्डे सरप्राईज. खूप जणांना हाच विचार होता की तू कुठे जाणार आहे फिरायला. मलासुद्धा माहिती नव्हतं, कारण की त्यांनी मला हे छोटंसं माझं बड्डेचं सरप्राईज दिलेलं आहे आणि मला खरंच माहिती नाही, अजूनसुद्धा माहिती नाही कुठे घेऊन जात आहेत म्हणून. तर ही आहे ना खूप फेमस अशी रेस्टॉरंट आहे, हॉटेल आहे ही. आणि इथं ना मोठे मोठे सेलिब्रिटीसुद्धा येतात खायला, नाश्ता करायला. खूप छान असा नाश्ता भेटतो. यांनी मला सांगितलेलं आहे की इथं आहेत ना खूप मोठे मोठे सेलिब्रिटी येत असतात नाश्ता करायला. हे आहेत ना ऑडिट वगैरेला जात असतात ना, तर यांना आहे ना सगळ्या जागेचे जे रेस्टॉरंट हॉटेल जे फेमस आहेत ना, कुठे चांगलं भेटतं यांना सगळं माहिती आहे. तर इथं मला हे घेऊन आलेले होते आणि कोणी कोणी इथं नाश्ता केलेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान असा नाश्ता भेटतो. रुची प्रयोग नाव आहे इथलं. इतकं टेस्टी आणि हेल्दी, इतकं मस्त होतं ना. फर्स्ट टाईम मी असं इथं नाश्ता केला आणि इतकं त्यांनी क्लीननेस आणि मोठे मोठे सेलिब्रिटीसुद्धा इथं येतात. तर कोणी कोण इथं नाश्ता करून गेलेला आहे मला नक्की कमेंट करून सांगा. लोणावळा साईडला आहे हे. आणि इथं आम्ही ना वडापाव मागवला होता, साबुदाणा खिचडी होती, उकडीचे मोदक, थालीपीठ. एन्जॉय करायचा मंडळी, जेव्हा पण तुम्ही बाहेर निघणार ना तर इतकं एन्जॉय करायचा. आम्ही ना म्हणजे तुम्हाला सांगू ना, ॲटलिस्ट 1 वर्षानंतरची प्लॅनिंग आम्ही केलेली होती बाहेर फिरायची. अदरवाईज आम्ही जास्त जात नाही, कारण की माहिती आहे तुम्हाला बाहेर निघलं म्हणजे पैसे खर्च होतात आणि मी ना लई कंजूस आहे. हे मला ऑलवेज घेऊन जायला रेडी असतात. किती वेळेस तर मी यांची बुकिंग केलेली सुद्धा कॅन्सल करायला लावते, नका हो जाऊ द्या, उगाच खर्च करू नका. आणि इथं आहे ना दक्ष थोडासा मग ते रागवले होते त्याला, तर तो आहे ना थोडासा रागात होता. पण चला असं ह्या सगळ्या गोष्टी चालत असतात जेव्हा पण आपण बाहेर निघतो तेव्हा. आणि मी एवढे खुश होते ना, आणि मला आहे ना उकडीचे मोदक खायचे होते आणि मी तिथं फोटोमध्ये पाहिलं, मी यांना विचारलं की त्यांना विचारा ना इथं उकडीचे मोदक आहेत का म्हणून. तर इथं आम्ही मस्त नाश्ता केलेला आहे, वडापाव, थालीपीठ, साबुदाणा खिचडी गरम गरम आणि मस्त उकडीचे मोदक तूप टाकून खाल्लेले आहेत. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा बघून.
तर इथं आम्ही आता मस्त निघालो आहोत पुढे जायला आणि इतकं सुंदर वातावरण होतं ना, म्हणजे नाही का खरंच आपण जेव्हा बाहेर निघतो ना तेव्हा आपल्याला कळतं की जग खरंच खूप सुंदर आहे. आणि मला असं वाटतं आयुष्याचा प्रत्येक क्षण तुम्ही खरंच खूप आनंदाने जगा मंडळी. कसं आहे माहिती आहे का, आयुष्य आपल्याला एकच वेळा भेटतं आणि ते इतकं सुंदर पद्धतीने जगा ना तर जळणारे अजून जळतील मस्त. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, मी आहे ना माझे आवडते ड्रेससुद्धा घेतलेले आहेत माझ्या बड्डेसाठी आणि मी खरंच खूप एन्जॉय करते. आणि मला असं नाही आहे की एन्जॉय करायसाठी भरपूर पैसा पाहिजे, तसं काही नाही आहे. आपण आपला जसा बजेट असेल त्या बजेटप्रमाणे तुम्ही एन्जॉय करा आणि जशी परिस्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही एन्जॉय करा, पण लाईफमध्ये तुम्ही एन्जॉय करा. फक्त एवढंच तुम्हाला सांगते, ऑलवेज हॅप्पी राहा. आणि इथं मी खरंच खूप खुश होते आणि असं वातावरण बघून मन माझं इतकं शांत झालं ना, इतकं सुंदर वातावरण होतं, पहाड मस्त. आणि लोणावळा साईड तुम्हाला माहिती असेल इतकं धुकं होतं ना इथं, तर गाड्यासुद्धा पुढे म्हणजे दिसतच नव्हतं काही, एवढं धुकं होतं चारीकडे आणि इतकं सुंदर वाटत होतं. वरून पाऊस पडत होता, आम्ही मस्त हवेमध्ये बसलेले होते. आणि तुम्हाला खरं सांगू का की ही जी प्लॅनिंग आहे ना तर यांनी अचानक केलेली आहे आणि जेव्हा मला ना आजपर्यंत कधीच यांनी असं सरप्राईज दिलेलं नाही. आणि तुम्ही बघू शकता बघा किती सुंदर वातावरण होतं, चारीकडे ना एकदम धुकं होतं, काहीच दिसत नव्हतं. आणि इथं माकडं खूप असतात बरं का. तर आमच्या गाडीसमोर एक दोन वेळा माकडं आलेत. हे बघा इथं सुद्धा बसलेले होते माकडं. तसं मी माकडं पण इथं खूपच असतात कारण की लोणावळा साईड आहे, इथं वातावरण खूप खूप सुंदर असतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. आणि पुढचा ब्लॉग अजून खूप सुंदर असा होणार आहे कारण की आम्ही स्टे करणार आहोत, कुठे करणार आहोत, कुठे जाणार आहोत ते सगळं तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये कळणार आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय मंडळी, बाय.